आज आम्ही तुम्हाला एका लोकप्रिय अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो पुन्हा एकदा प्रेमात पडलाय. या अभिनेत्याची पहिली गर्लफ्रेंड ही लोकप्रिय अभिनेत्री होती. 6 वर्षांच्या अफेअरनंतर या दोघांचं ब्रेकअप झालं. ब्रेकअपचं कारण कधी समोर येऊ शकलं नाही, कारण ही माझी वैयक्तिक बाब असल्याचं सांगत या दोघांनीही या विषयावर बोलणं टाळलं. पण त्याआधी हे दोघे एकमेकांसोबतचे अनेक फोटो सोशल मीडियावर शेअर करायचे. इतकंच काय तर ते सण उत्सव देखील एकत्र साजरे करायचे. यानंतर 2 वर्षानंतर हा अभिनेता पुन्हा एकदा प्रेमात पडल्याचा दिसतोय. त्याची दुसरी गर्लफ्रेंड देखील अभिनेत्री आहे. या अभिनेत्याला आपण रात्रीस खेळ चाले, bigg boss marathi सारख्या कार्यक्रमांमध्ये, मालिकांमध्ये पाहिलं आहे. एव्हाना तुम्ही ओळखले असेल की आम्ही कोणाबद्दल बोलतोय. हा अभिनेता आहे adish vaidya. आदिशने गुम है किसी के प्यार में सारख्या हिंदी मालिकांमध्ये देखील महत्त्वपूर्ण भूमिकांमध्ये काम केलंय. त्याची पहिली गर्लफ्रेंड ही अभिनेत्री revati lele ही होती. रेवतीला आपण लग्नाची बेडीसारख्या मालिकांमध्ये निगेटिव्ह भूमिकेत पाहिलं आहे. त्यानंतर आदिश आता अभिनेत्री Pooja Karturdeच्या प्रेमात पडल्याचं बोललं जातंय. यालाही कारण म्हणजे सोशल मीडियावर त्यांनी शेअर केलेल्या रील्स. फक्त चाहत्यांनाच नाही तर सेलिब्रिटींनाही हे कपल असल्याचं वाटतंय, तशा कमेंट्स त्यांनी केल्या आहेत. त्यामुळे यांच्यात काहीतरी शिजतंय असं चाहत्यांना देखील वाटतंय. या दोघांच्या भेटीगाठी देखील वाढलेल्या पाहायला मिळत आहेत. आदिशने आई रिटायर होते ही मालिका मध्येच सोडली होती. गेल्या 2 वर्षापासून तो सिंगल होता. त्याआधी तो अभिनेत्री revati leleसोबत रिलेशनशिपमध्ये होता. 6 वर्षांच्या रिलेशनशिपमध्ये 2023ला त्यांचं ब्रेकअप झाल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. मात्र आता आदिश पुन्हा एकदा प्रेमात असल्याचं बोललं जातंय. आता आदिश आणि पूजा दोघी त्यांच्या रिलेशनशिपबद्दलचा खुलासा कधी करणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तर मग तुम्हाला ही जोडी आवडली का? तुम्हाला आदिशची या आधीची कोणती भूमिका खूप आवडली कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.